तर भावांनो, स्वागत आहे तुमचं SY graphics या यूट्यूब चॅनलवर. चला तर आता आपण माहिती घेऊया काले गावातील विशाल यादव यांच्या टग्या या वासराबद्दल थोडीशी माहिती घेऊया. चला तर आता आपण बघूया या वासराने गुलाल कोणकोणत्या मैदानामध्ये घेतले आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर भावांनो, फुरसुंगीचं जे मैदान झालं त्या मैदानामध्ये डबल हिंदकेसरी एक्का आणि कालेकरांचा आदत किंग टग्या या जोडीने 2 नंबर पटकवलेला आहे. त्याच्या आधी जे खबलवाडीचं जे मैदान झालं त्या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी माऊली आणि कालेकरांचा आदत किंग टग्या या जोडीने द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे. त्यानंतरचं जे मैदान झालं चिंचणीचं, त्या मैदानात आदत किंग टग्या आणि तडसरकरांचा राजा या जोडीने 2 नंबर केला आणि असंच गुलाल घेत राहिला असा कालेकरांचा आदत किंग टग्या.
रेवणगाव यांचा राजा पाला आणि त्यांच्यासोबत कालेकरांचा या ठिकाणी टग्या पाला.
सध्या चालू सीझनला गुलालाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा
विशाल यादव कालेकरांचा टग्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.